मानसी पाणी दे का एवढं भरून मानसी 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 पाणी मागते मी मग मागणार स्वतःच्या हात तुला हात नाही का घे ना स्वतःच्या हातानी मला काय मागती का तुला मोबाईल बघायला बोलवले फक्त काय झाले नव्या नवरीचे नऊ दिवस संपले हे बघ तुला माहित आहे ना मला कामच जमत नाही मग तू कर ना मला नाही जमत तर प्रत्येक तक... तुला इथं काय फक्त मोबाईल बघायला केली आहे घरात अगं पाच वर्ष झाले मी एकटीनं संसार केलाय सगळी काम मीच करत होते वाटलं छोटी जाऊ काहीतरी करू लागल आल्यापासून मोबाईल पाच वर्ष जसं केलंय ना मग तसं आता पण करा माझ्याकडून काय अपेक्षा ठेवू नका आणि तुमची अपेक्षा मी पूर्ण करणार पण नाहीये आणि तू केलं तर काय होतंय तुम्हाला माहितीये का माझं घरदान किती मोठं होतं तिथं मी एक काडीचं काम करत होते मग इथं का करू ते तुझ्या घरी हितलं नाही बिचारी ती सासू गेली शेण काढते ती पण काही ना काही वय झालंय पण करती हा त्याचं काही वाटत नाही तुला माझ्या बाबाकडून पैसे घ्यायला मरण तुमच्या हात हे करत होते त्यावेळेस बरं म्हणले होते तुमच्या मुलीला आम्ही सारखे ठेवू सगळं करू काय पैसे माझ्या बी बापाने दिलेत पण मी करते ना मग कर ना बापांनी दिलेले पण काही ठेवलं नाही करायचं करू नको मी पिझ्झा ऑर्डर कर हा पिझ्झाच खा काय तो पिझ्झा का अन बर्गर आणि तेच खात बस नवऱ्याला मी तेच खायला घाल हा गात खाऊ तुला आवणी टाईमिंग ला मी करायचं आणि तुम्ही येणार नाहीत तर खाणार काम भी माझा नवरा करणार आणि तुझा नवरा काय हिंडतोय हा मित्र तो मित्र अगं काय चाललंय तुमचं हा सासू बर झालं तुम्ही आला ती म्हणती की तुझा नवरा नसतं हिंडत काही घरातलं काम नाही करत काही नाही करत कशाला काय मी भांडी घासते तिला फक्त म्हणलं चार वेळा मी हाक मारली बादली भरून दे बादली मोबाईल घेऊन बसलीये अग पण तू भी ना मोबाईल नको ना बघू ती काम करते तर घे ना तू हे करून तुम्हाला माहित आहे ना सासूबाई मला काही येतच नाही काम बिन करता मला म्हणते माझ्या बापा चल मोठी प्रॉपर्टी माझ्या बापाने एवढा पैसा दिलाय तुम्हाला आणि मला दात नको दाखवू मला म्हणजे तुम्हाला हात हातभरून पैसे दिलेत पैसे दिलेत आम्ही काय ते आम्हाला घेतले का तो बापाने दिले ते तुलाच घातलंय ना हा तुझ्या काय आम्ही मोडले तर खाल्लेत का तुझ्या बापाने दिलेलं का पैसे घेतले आम्ही डागीने घातले ते तुझ्याकडे स्वयंपाक तू त्याच्याकडून शिक ना शिकन ना मी मग तिने मला शिकायला पाहिजे ना कधी महिना झालाय लग्नाला तांब्या आतापर्यंत जाऊ दे नवीन आहे नवीन आहे

तुझा ना? आवाज आहे ना तुझ्या पट ठेवायचा माझ्या समोर नाही दाखवायचं कळलं काय म्हणून आवाज वाढवते कळलं का तू दुप्पट आहे ना तिप्पट मी आहे कळलं का मग असल ती तुझ्या घरी हा तू जरा शांत ते तुझं घर आहे तसं माझं पण घर आहे कळलं का शांत की जरा लय का गुचरी तू जाऊ दे भांडे घास पोरांना आले का त्यांच्याकडे बघते मी सगळीच काम मी करायची गाव सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही करताय तिला फक्त एवढंच म्हटलं थोडंफार कर... बादली भरून दे म्हटलं समजून घे मोठी आहे भावकी कशी आहे आपली तमाशा उगस लोकाला करायचा मोठी म्हणून मी सगळं घ्यायचं करून हा घे बाय तू करून काय काय दरवेळेस मिस करायचं पैसा माझ्याही बापांनी दिलाय पण मी नाही बाबा असलं कधी नखरे दाखवले यांच्यासारखे काय काय गुणगुण करते जे काही बोलायचं ना ते माझ्या समोर येऊन बोल तोंडावर मग का घाबरत काय तुला बोलायला हा म्हणून अशी एकटेच बोलती अरे दोन दोन रुपये काही बापाने दिले पण लयच नखर दाखवा लागले बघा <laughs> बर झालं तुम्ही आला काय बोलता माझ्या बायकुल आहे तुला कळत नाही बायकुल रडू तपार सोन्याचं पाखरू मग तुमच्या बायकोला काम करता येत नाही का घरातली काम करा मग तुमच्याकडे आजी जगतात काय माझ्या बायकोला काम सांगताना का हात खाऊ मारत आहे ना आपल्या लग्न मला लगेच कामाला लावलं भांडे घासले सगळं मीच केलं आता सगळं तरी मला म्हणतात कर काम कर तुझ्या बायकोला अख्ख नाही का माया बायको बोला रोडीतून बा भाऊ आयरा तू सांगतायत ना काय बोलतोय तुझी तो येडाच झाला दिसते

मला ना यानुसार सुरुवात करत माझ्यावरती हे करते कर काम तुम्हाला तर माहिती मी मोठ्या घरची माझ्या का पूजायची मग कोण करायचं ती एकटी काम करा ना का

आज जवळजवळ लई दिवस लग्न झालं काही नऊ दिवस नाही झालं लग्न झालेल्या त्यांचं महिनाभर होऊन गेला ना महिना पण डायरेक्ट बायकोसाठी बोट आहे भाऊ आतूजेवते त्याचं आहे काय काय पद्धत तुम्हाला सांगता येत नाही आपल्या पाषी नाही आपल्या सगळ्यांसाठी वाटणी घेणार बर्गर नवऱ्याला तेवढंच खायला आता दोन घरच्या दोन बाया पण तुम्ही एका आईचे लेकर आहेत ना तुम्ही भांडावा का तो मोठ्या भावावर हात उचलावा का मला माझी पेरी कुपेरी घाण ठेवली येडा झालाय बायको झाल्यापासून तो नाही काही झाला अरे तो लग्न झाल्यापासून घरात रोज बांधणं भावकी नाव असन थुकत आपल्या रोज बांधणं होते मग ठेवून आपलं काय जाते नाव ठेवायचं मग काय तर लोकांत भावकीत राहायचं म्हणलं लोकांचा विचार करावा लागत म्हणणं तुमचं बोला मला राहायचं नाही तुमच्या सोबत तुमच्यासोबत आम्ही सेपरेट राहणार अरे काय चालेल तुम्ही घराचा नास

आणतो जागेवर त्याचा बाप आहे मी त्याला जागे आणायला काय लागेल ठीक आहे बघा दोन ही लेकर आहे बापाला सारखीच पण तुझ्या बी मनात थोडस तुटल माझे बी तुटल पण ह्यांना उपाशी मारल्याशिवाय हे जागेवर येत नसते नाही तर काय ते न्या काय भानं त्यांचे रोज को काटा आलाय जसा काय खातेली कोण राहतील त्यांच्या बाप्पाने यायचे सास घर मांधून ठेवले लहान हे आल्यापासून साऱ्या घराचा खेळ ठीक आहे ना आता एकच करायचं ये नाही आता पीठ पाहिजे आता मीठ पाहिजे तेल पाहिजे दारात उभं करायचं नाही डबा भर पीठ जरी मागितलं ना दोन भाकरीच तरी द्यायचं नाही आता कशाला मी दारात त्याला कुठे बिहरा त्याला जरा कणका लागणार लागणारे माणसाला वाटतं नको बाय आपले लेख तसेच लोकांचे लेख आपल्या दीड नांद ती पण त्या डोक्यावरच बसून मी वाटायला लेख होई आतापर्यंत आपल्या दारात कधी गावून पुढे आले नाहीत नाही ना, ना, ना मग आता, आता चार लोकांना बोलव असला चार, चार लोकांच्या जाता हा सगळा पण तिथे बी ना बघू त्यांचा कार्यक्रम मुलं आपण व्यवस्थित नको टेन्शन घेऊ जा हो जाण्याडीने फोन केला मला आम्ही हाय अशी गाडी चालू करून येता आलोय आणि तू त्याला हात हातकाल उचलला कोणाला कोणाला बायकोला बोलला माझ्या बायकोला तुला थवाड फोडलं तुझं लग्नच मुळेच करून दिलंय मग माझी बायक पळून लावायची का तुम्हाला मामा पटते का तुम्हाला जरा कमी बोलशील का तू हे बघा तुला जास्त झालंय का जास्त बस आईला कसा बोलतोय आयडीला एक कशी बशी बायक केली ती पण भेटली अरे दादा रोज तो? तो यांचे रोज घरात बांधणं कटाळा आला बाबा म्हणून मी तुला फोन केला बोलून घेतलं यांच्याकडे आई कुणाला पाहिजे मला पाहिजे मला बी पाहिजे मग अरे माझं तू ऐक मी आजपर्यंत काही सुद्धा बोललो नाही त्याला एक शब्दानी सुद्धा माघारी बोललो नाही मी काय म्हणलं तुझी बायको काम करीत नाही म्हणून तुला नाही का ना मानसी माझ्या बायको लोक कामात मदत कर कवरती काम करीन तिला मदत काम करा तुमच्या हिमती नाही ना पुण्या मुंबईला जाऊ द्या तिकडे सिमेंटच्या ह्याच्या उभा राहू द्या नाही तिकडे बिल्डिंग बांधू द्या स्वतःच्या जेव्हा रुपया नाही व्हायला कोणाच्या मागत यांची इच्छा आहे का अला काय लाग माग मी हे केलं अक्क घरची काम करतो ते स्वतः माझ्या गाणी खाली वाजवतोय आणि तुम्ही समजा त्याची बाजू घेऊन कोणी विचारच करीत नाही एखाद्याच्या बायकोला जर तू असं काना काले जम कसं वाटेल त्यांना मा आई त्या बायकोला म्हणतोय तुला अक्कल आहे का बायकोला अक्कल नाही का मग एक तर होऊनच द्यायचा नव्हता तुला एक तर झालाय कसा तरी तू म्हणून असं करायचं असं करायचं म्हणून तुम्ही मला डाव वाजता वाई सारखं नाही नाही तुम्ही पण त्याचीच बाजू घ्या मग हे बाकीचे विषय बाकीच्या दिशा जामुस्कडेन तुला इतच्च दोन माणसं मोठ्या लेवत तू तुझंच चाललंय तुला काय व्हायला पाहिजे काय द्यायचंय तुमच्या इच्छा आमचं काय नाही नाही मला पाहिजे आम्ही आमचं शेप तुम्ही सगळं एक राहा त्याला ती खालचं टुकडं माळाचं कर आणि रमाना तू इकडं का असं त्याला करता व्हायलाच नाही पाहिजे कुणाला पाहिजे माझा भाऊ हिशो मला अर्धा पाहिजे आम्ही तुला निन ना माळाचा सगळं निमानिम करायचं आत्ताच करायचं बरोबर पाहिजे दोघांना पण तू तर बोलूच न का भाई भाई मामा। मामा। जाए जाए। दुण दुण दुण। तु आई पण सगळे चप्पल ना तुला त्यांना जे हिस्सा पाहिजेत ना मी का कमाग थांबू का कमाग थांबू तू थांब तू थांब तू थिररा तू ह्या काय हिस्सा पाहिजे सगळ्या गोष्टीत हिस्सा पाहिजे त्यांनी काय बांधलं इथं त्यांनी घर बांधलंय का ट्रॅक्टर एकात का त्यांनी काय केलं इथं डिझेलचे पैसे सुद्धा तोरणारा हा अहो मामा पण कोणतं वावर कुठे ते तरी विचारत ते तरी माहिती आहे काय का, का माहिती पाईपलाईन कशा का पाई है। साल काढले हा ठीक आहे ना सर माहिती तू तर महिन्याभर तिच्या बापांनी पैसे दिलेत हा बाबा विषय ती माझे बापांनी समजा आणून दिली माझ्या बापाच काय का नाही लग्न जमित आम्ही होतो यांना वायला काढायला यांना काय आत्महत्यापणाला त्रास द्यायचा आहे का तुमचं तुमच किती हो कोण तू कशाला ऐकतो म्हणजे काय तू काय तुझं नाहीत काय बघ माझंच फक्त इकडे आहे बाप इतका नाही तुझी नाही त्यांना एक काम कर ऐक ना त्याला व्हायला देऊ ट्रॅक्टर तुम्ही घ्या आणि ते टायले पिल पाहिजे कोणाला मला पाहिजे ऐकयला ऐकयला एकीन काय करीन वाटून आलो मी एकीन नाही तर पुंजून ठेवीन बघितलं पण ट्रॅक्टर यांनी घेतला मी पाहिजे त्यांचा पोर्टल चिमचक रस्त्याने gitला बाप अर्पण हा खाली पोट भरते कष्ट करून तू का मी हे अशा वाटणे होणार नाहीत बरं का तुम्ही पोटाला चिमटे काढून यांना असं इथपर्यंत आणलंय लग्न लावून दिले आणि यांनी असं करायचं का तुम्हाला वाटून दिल्यानंतर आमचं काय मी सांगतो ना मी काय म्हणत ना तुमचा विषय मोडीत काढत नाही मी काय करायचं मी म्हणतोय ना मी तात्याला सहा महिने सांभाळता आहे तात्याला नाही त्यांनी मी सहा महिने तात्याला नाही सांभाळायचं मग सहा महिने आमच्या आता फार वाट नाही काढायला कशी बोलते ते एक काम करा ना काढील तुमच्याकडे घ्या यांना मग यांना बी वेगळं करा ना तुम्ही अरे काय तुम्हाला लाज वाटाय पाय उलश नाही ते बोलतोय तो बरोबर सहा महिने सहा आई ते ठरवी त्यांना तुम्हाला कुठं सुट्टी द्यायचंय तुम्हीच सांगा आता सहा महिने अरे तुम्ही मला ही असलं दगडाचे रांजत एक महिन्या नाही एक दिवस सुधी सांभाळणार नाही मी ना ना माझ्या सुधी हा अरे तो आता आमचं वाटतुळ केलं रे बाप चांगला म्हणतो त्या टायमाला पाड तुला पण मी काय तुला होऊन दिला आणि चांगला डोक्यावर लागला तू बसायला आमच्या हा लाज वाटायला पाहिजे तो यामुळे सर अख्या घराचा नाच चाललाय माझ्या माझ्या का डोक्यावर काय हा तूच तसा नाच का घरातला तुम्हाला कळत नव्हतं का आधी काय कळत नव्हतं का आधी मग होऊनच द्यायचं नव्हतं तुला आधी पण झाला नशिबाने तू आता काय करावा लागला मी रे वाटायला मग ती काय माझ्या हातात होतं का तुम्हाला काय पाहिजे होत तुम्ही प्रत्येक वेळेस काय सोडा काय म्हणणे तुमचं कुठं काय अरे लहान असे मोठे तुम्हाला आम्ही केले कशी कशी झक मारले कुणाचे बांध चालले कुणाची माती उचलली तुम्ही आमच्या वाटण्या घाला निघाले तुम्ही हायत कोण वाटण्या घालाल तुम्हाला आजपर्यंत आम्ही मोठा केलं सगळं आम्ही करतो तू काय आणलं तुझ्या बापाकडून पैसे पैसे आणले कुणाला दिले तुम्हाला गाळात तुझ्या बापाचे पैसे येत नाही तेच आहे ते मागितलं तू काय आणलं हे पा लहानाचे मोठे आम्ही केले तुम्हाला दोघाला आणि आमच्या आम आम्हाला आम आता किल्ली दिवस राहिले आमचे एक दहा पाच वर्ष आणि त्याच्यासाठी वाटण्या हे सगळं मी माझ्या बापानं माझ्या हिमतीवर माझ्या कष्टानं कमवलंय आणि हे याच्यातला एक रुपया ना तुला ना तुला अंगाच्या कपड्या निशी घरातलं तुम्हाला फुटका तांब्या सुद्धा भेटणार नाही सरळ बाहेर निघायचं दाजींनी जर आधीच ठरविला असताना तुम्ही असे करणार त्यांनी त्यांची आई सोडली आणि तुमच्यासाठी कष्ट केलंय लोकांची तर मजुरी केली यार मी साले घातले तुम्हाला कधी गेलाय कोणाची लोकांची तर कामाला तू गेलाय का फवार असो कधी काय व रान माहित नाही कुठं इथे लाजा लाज इथून पुढं तुम्ही दोघांनी ना आपआपला चू का बाळ आवडायचं तू तुझ्या सासरेकड तू तुझ्या सासरेकड बघा किती सांभाळतोय ना किती पैशावालाय ते तिकडे बघायचं जे वेळेस कुठंच खायला भेटणार नाही भीक मागायची वेळी ना त्या दिवशी यायचं इथं नाक घाशीत चुकलं म्हणायचं त्या दिवशी तुम्हाला परत जसं आता लहानाचे मोठे केलीत ना त्या अवस्थेत तुम्हाला मी स्वीकारण आणि मी सांभाळून मला तुम्ही आहो पण हे लेकर जर आपल्याच ले वाटण्या घालते तर आपल्याला ले यांचं करायचं काय करत नाही तुम्हाला नाही झालं एक ऐकायचं ह्यांना बी कळ ईकण्याची किंमत काय आता काय दिसलं ना तुम्ही जी एक एक कष्टाने एक केलं ना ती ह्यांच्यासाठी केलं तर आता तुम्हाला काय जाणवलंय काय करायचं ठेवणं बी आता ती बी परत आल्यावर कष्ट चुकून त्यांनी दमदाटी केली तर मी सगळी टेम्पू भरूनच मानस आता याच्यापेक्षा काढून ठेवतो अजून हातपाय आमचे परत जरी आले तर कष्ट करायची तयारी ठेवूनच परत आपला उमरा चढायचा नाही नाही हे आधी चांगले वागत होते ही जशी लग्न झालेत नाही काय झालंय काय कळावा चाल येऊन हे चांगले नाही आधी चांगल्याचे ना मग आम्हाला एवढं सांगून तुल तुला काय कमवलंय तू काय कमवलं हिस्सा काय आहे काय तू वाढवण्यात तुझी काय मदत आहे का कुठला हिस्सा पाहिजे तुला बापाच तुला येणाले मोठे पण जाणार तुझ्या बापाकडे घेऊन त्यांना कशाला त्रास देऊगत मी निघा म्हणजे फटके पाहिजेत डोळ्यासमोर थांब सुद्धा मला तोंडा सुद्धा पाहिजे तुम्ही चला जगून दाखवा मला तिकडे मोलमजुरी करा तुम्हाला मी काही जागवलीत ना तुम्ही मला फक्त दोन महिने स्वतःच्या हिमतीवर बाहेर पोट भरून दाखवा निघा हाय अशा कपड्यांशी तुम्हाला ठेवले कपडे सुद्धा काढून घेतले तांब्या सुद्धा नाही का टावे लागाला पुसायला नाही नाही का ना तुमच्याकडे सोन आहे सगळं येत मी माझं सोन अजिबात विकणार नाही खतन काय त्याच पाहते माझ्या मनात सुद्धा नव्हतं पण आता जर त्यांच्याच विचार मनात जर चांगलं नसेल तर मी का ठेवू चांगले विचार आतापर्यंत ठेवलं पण आता माझे नव्हतं म्हणून मी बोललो इतकेच मला नाही जमत मला तुमच्या मला खरंच माझ चुकलं वाटणी आम्ही विषय काढला खरंच आम्हाला माफ करा आणि मेन म्हणजे आम्ही नाही राहू शकत तुमच्या दोघांशिवाय हे आव चांगलेच आहेत पण हे माझं पण चुकलं आणि तुला जर काम करायचं नसलं ह्यांच्या बरोबर बॅग भरलं की तुला माहेरा सोडू देतो नाही सासूबाई खरच भाई खरंच माझं चुकलं मी खरं तुम्हाला नव्हतं एवढं उलट सुलट बोलायला पाहिजे जसं मी माझ्या आईला मानते ना तसंच तुम्हाला मानायला पाहिजे होत पण काय करू माझ्या मैत्रिणी असं असं करायचं तस असं करायचं म्हणून मी तसं केलं अगं ऐकून आपलं घर नसतं बरोबर आहे तुमचं मला कळलं हे पण लिऊशिना कळलं आता ऐका ना करत चुकलं माझं मी तुम्हाला खूप वाईट साईट बोलले ना नाही तुम्हाला कधी घरात काम म्हणजे काम करून लागले काहीच नाही पण हे तुमपुडा असं नाही होणार मी तुमच्या सगळं शिकून घेईन तुम्ही मला शिकवाल ना अगं वेडे पण तुला कळलं पाहिजे आपल्याला बनवता येत नाही तू पिझ्झा खाणार होतीस बरोबर आहे चुकलं माझं सगळं असेच गोडे गोला न करू तन्ना लोकांना एवढं सगळं कमवलं मग तुम्ही अजून आमच्या साथीला दोघ अरे एकाचे दोन ट्रॅक्टर घेऊ दोघाचे अजून दोन बंगले करायचे आहेत तुम्ही चांगले राहिले चुकलं जाऊ नाही देवड जाऊ दे आता